शिरपूर तालुक्यातील सांगवी येथून भाविक महाकुंभासाठी रवाना. सविस्तर वृत्त असे की 144 वर्षानंतर प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे महाकुंभ पर्व सुरू असून देश विदेशातून अनेक भाविक तीर्थाटन करून स्नान, पूजा अर्चना, दर्शन इत्यादींचा लाभ घेत आहे. त्याच अनुषंगाने शिरपूर तालुक्यातील सांगवी येथून विविध वाहनांनी अनेक भाविक महाकुंभासाठी रवाना झाले. एका वाहनामध्ये देवानंद पाटील, रवींद्र खैरनार, विकास बोरसे, आकाश पावरा, योगेश शर्मा, दिलीप दैवतकर, रमेश पवार, चुडामण बोरसे, तर दुसऱ्या गाडीने डॉक्टर सुखराम पावरा, सुजित यादव, रामराज राठोड, सायला पावरा आणि Chhupa Rustam साप्ताहिक आणि यूट्यूब चॅनलचे संपादक गोकुळ महाले महाकुंभ दर्शनासाठी सांगवीहून रवाना झाले. महाकुंभ दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना जिल्हा परिषद सांगवी गटाचे विद्यमान सदस्य योगेश बादल यांनी शुभेच्छा देत मोठ्या उत्साहाने रवाना केले. त्यावेळी त्यांच्यासोबत पद्माकर शिंदे, रामेश्वर बोरसे, जिभाऊ पाटील, प्रथमेश पवार, कृष्णा शर्मा, खैरनार टेलर व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतरच्या वाहनात सनी महाले, मयंक तुंगार, अजय तुंगार, प्रकाश डोडवे, अमित श्रीवास, सागर श्रीवास, मनोज राठोड, श्रीकांत महाले, चेतन सोलंकी, ऋषिकेश राजपूत, योगेश खैरनार, गणेश खैरनार, राहुल देशमुख, सतीश पाटील हे रवाना झाले. त्याआधी महाकुंभासाठी निघालेले सांगवी गावाचे लोकनियुक्त सरपंच कनिलाल दादा पावरा, मगन पावरा, पप्पू पावरा, शिवाजी पावरा, नाना कोकणी यांनी रस्त्यात सांगवीहून निघालेल्या तरुणांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी किशन दळवी, Chhupa Rustam.